आघाडी पिछाडी पाहूया सुवर्ण.
अगदी बरोबर गिरीश, आपण कुठल्या मतदारसंघांमध्ये काय नेमकं सध्याचं चित्र आहे ते आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सुरुवातीचे जे कल हाती येत आहेत त्यानुसार आरजेडी दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरलेला आहे. बिहारमध्ये Vijay Kumar Sinha लखीसरायमधून पिछाडीवर आहेत. कुणाला कौल देत आहेत मतदार हे सुरुवातीचे कल. संजय सिंग आरामधून आघाडीवर आहेत. आत्ताचेही सध्याचे कल कोण आघाडीवर आहे कोण पिछाडीवर आहे हे महत्वाचे उमेदवार. अख्तरुल इमरान अमौरमधून आघाडीवर आहेत. आत्ताचे हे कल आहेत त्यानुसार कोण आघाडीवर कोण पिछाडीवर. मैथिली ठाकूर पिछाडीवर आहे अलीनगरमधून. लोक
अमित शहांनी प्रचार सभा घेतली होती मैथिलीसाठी.
अगदी बरोबर, अमित शहांची प्रचार सभा होऊनही पिछाडीवर आहे सध्या तरी. बीजेपीचे उपमुख्यमंत्री विजय सिन्हा पिछाडीवर आहेत. आताची एक महत्वाची घडामोड, स्टार उमेदवार मैथिली ठाकूर या सुद्धा पिछाडीवर आहेत. तर तेज प्रताप यादव तिसऱ्या क्रमांकावर सध्या तरी आहेत. शिवतारेंचे जावई शिवदीप लांडे हे सुद्धा पिछाडीवर आहेत. किशोरांच्या जनसुराज्य पक्षाला अपेक्षित आघाडी मिळवता आलेली नाहीये. तर बीजेपीचे उपमुख्यमंत्री विजय सिन्हा हे सध्या पिछाडीवर आहेत. भाजपच्या स्टार उमेदवार मैथिली ठाकूर लोकगायिका या सुद्धा पिछाडीवर आहेत. अमित शहा यांनी त्यांच्यासाठी प्रचार सभा घेतली होती, मात्र तरी त्या पिछाडीवर दिसत आहेत. भाजप एकशे चाळीस जागी आघाडीवर आहे. सध्याचे हे जे कल येत आहेत त्यानुसार आपण हे आकडे बघतोय. काँग्रेस अठ्ठ्याऐंशी जागी आघाडीवर दिसतंय. आरजेडी दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरताना दिसतोय, तर भाजप पहिल्या क्रमांकाचा आणि प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पक्षाला चार जागी आघाडी सध्या तरी मिळालेली दिसते.
सुवर्णा, तू मगाशी शिवदीप लांडेंचा उल्लेख केला, जे I P S अधिकारी होते, त्यांनी सुद्धा पक्ष स्थापन करून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता, मात्र त्यांच्या पक्षाची नोंदणी झाली नाही, ती लांबणीवर पडली आणि शेवटी त्यांनी स्वतः दोन ठिकाणाहून त्यांनी निवडणूक लढवलेली आहे.
होय
परांजपे सर, मी तुमच्याकडे येतो. आपण प्रशांत किशोर यांच्या मुद्द्यावर थोडंसं बोलायला हवं, कारण पेपर लीकचा मुद्दा बिहारमध्ये गाजला होता, विद्यार्थ्यांचं आंदोलन होतं, त्याच्यामध्ये यांनी भाग घेतला होता. मात्र एवढा रणनीतिकार, निवडणूक रणनीती पूर्ण देशभरात नाव आहे प्रशांत किशोर यांचं, भाजपसाठी काम केलं, भाजपला त्यांनी निवडून देखील आणलं, जेडीयूसाठी काम केलं, नितीश कुमारचे खास होते ते, मात्र कुठंतरी त्यांना या निवडणुकीत मात्र फार यश नाही मिळालं.
होय.
नाही, मगाशी निरंजन आगाशांनी जे सांगितलं ते बरोबर आहे. आपल्याला आठवत असेल तर पुन्हा मी महाराष्ट्रातली उदाहरणं देतो की शरद पवार चार वेळेला मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी पक्ष काढला काँग्रेसमधून बाहेर पडून, त्यामुळे त्यांना जे काही यश मिळालं ते पहिल्याच निवडणुकीला मिळालं. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना काढली पण त्यांच्या सभांना गर्दी झाली तरी मतं मिळत नव्हती. राज ठाकरेंच्या सभांना गर्दी झाली तरी लगेच निवडून येत नाहीत लोक. त्यामुळे निवडणुकीत यश मिळणं आणि लोकप्रियता यांचा थेट संबंध लागत नाही, कारण निवडणूक हे वेगळं, पूर्णपणे वेगळं गणित असतं.
हम्म हम्म
तसं प्रशांत किशोर हे रणनीतिकार म्हणजे काय, तर एकीकडे सेफॉलॉजी म्हणजे निवडणूक अंदाजशास्त्र
हम्म
हम्म
आणि दुसरीकडे निवडणुकीचं प्लॅनिंग करणं.
हम्म
म्हणजे त्यांनी राहुल गांधींच्यासाठी देखील निवडणुकीचं प्लॅनिंग केलं आहे, सर्व पक्षांसाठी केलं आहे म्हणजे, आणि ते कन्सल्टन्सीसारखं काम केलं आहे.
सर्व पक्षांसाठी केलं, बरोबर. हम्म
पण प्रत्यक्ष तलावात न उतरता बाहेरनं हातपाय मार सांगणं आणि तलावात उतरणं यात जो फरक आहे तो निवडणुकीच्या राजकारणात असतो. त्याच्याही पलीकडे जाऊन प्रशांत किशोरांची जी एक इमेज आहे की ते काही रस्त्यावरचे कोयते घेऊन फिरणारे गुंड असलेले नेते नाही आहेत, ते एक अतिशय लर्नेड अशा प्रकारचा तो नेता आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांनी आज गेल्या गेल्या युवा वर्ग किंवा विद्यार्थी वर्ग जो आहे त्याला ॲड्रेस केलं, कारण तीस चाळीस परीक्षांचे पेपर तिथे फुटलेले आहेत.
हम्म. लीक झाले होते, बरोबर
पेपर फुटीमुळे युवा वर्गाचं खूप नुकसान होतं आणि युवकांना जर टॅप केलं तर ते किमान म्हणजे आज जो मुलगा विशीचा आहे, बावीस तेवीस पंचवीस वर्षाचा आहे, तो किमान पुढची पंचवीस तीस वर्ष राहणार आहे त्या समाजामध्ये.
बरोबर बरोबर.
काही लोक बाहेर जातील पण most of them will be in Bihar. त्यामुळे त्यांनी त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलं आणि त्यांनी स्वतःही प्रचाराच्या वेळी सांगितलं, मुलाखतीत सांगितलंय की मला पहिल्या निवडणुकीत प्रचंड यशाची अपेक्षा नाही, मी दोन हजार तीसकडे डोळे लावून पुढची तयारी करतोय.
हम्म.
म्हणजे अजून चार वर्षांनी, पाच वर्षांनी, दहा वर्षांनी ती तयारी करतात. आणि त्यांनी सांगितलं या निवडणुकीचा निकाल काहीही आला तरीसुद्धा मी दुसऱ्या दिवशीपासून माझं जमिनीवरचं काम सुरू करणार आहे. आणि ती मला वाटतं अतिशय शहाणपणाची भूमिका आहे. अनेक एक्झिट पोल्समध्ये त्यांना शून्य ते दोन जागा दाखवल्या होत्या आणि आत्ताच ते तीन चार जागांवर लिडिंग दिसत आहेत कुठेतरी.
हम्म.
तर मला असं वाटतं की त्यांचा परफॉर्मन्स अपेक्षेपेक्षा जास्तीत चांगला आहे असं म्हणायला हवं. तुम्ही म्हणताय त्यांनी सगळीकडे निवडणुका लढवल्या पण चारच जागा, तसं नाही आहे.
आणि आणखी हम्म हम्म
पहिल्यांदा खूप अपयश मिळतं, त्या तुलनेत त्यांना जर चार जागी कलांमध्ये ते पुढे असतील तर लक्षणीय यश आहे असं मला म्हणायला मला म्हणायला हवं.
सुरुवात चांगली झाली असं म्हणू शकतो, पण पाच वर्षानंतर आपल्याला बघता येईल की त्यांची कामगिरी कशी आहे.
हं, पुढे बघता येईल, पुढे काय होईल कुणीच सांगू शकत नाही. पण आज मी तिला कल दिसताना ते जर प्राथमिक कला चार ठिकाणी आघाडीवर असतील तर ते लक्षणीय यश आहे असं म्हणायला हवं.
हम्म. बरोबर.
गिरीश, मला हाच मुद्दा पुढे न्यायचा होता. दीपाजी, तुमच्याकडे येते मी. महिला केंद्रित राजकारण हे सतत भाजप एनडीए कडून झालेलं आहे, त्यात त्यांना महाराष्ट्रात यश मिळालं आणि आता बिहारमध्ये सुद्धा तसंच थोडंसं चित्र दिसतंय. दुसरीकडे जनसुराज्य युथ, जेनझी असू देत किंवा जेन अल्फा असू देत, त्यांच्याकडे लक्ष देतात, याचा फायदा त्यांना पुढे होताना दिसेल. पण महिलांवर लक्ष केंद्रित करणं याचा फटका पुढच्या काळात बसू शकतो इतर पक्षांना?
नाही, मला असं वाटत नाही. महिलांकडे लक्ष केंद्रित करणं, प पन्नास टक्के वोटर्स हा महिला एकूण मतदारसंख्येमध्ये आहे आणि एकूण जनसंख्येमध्ये देखील पन्नास ते एकावन्न टक्के महिला आहेत. तर महिलांकडे मतदार म्हणून जर पाहिलं जात असेल तर ते खरंच चांगलंच आहे, पण त्यांना लाभार्थी म्हणून पाहिलं जात आहे तर ही या पुढच्या काळामध्ये खरंच चिंतेची गोष्ट असणार आहे.
हम्म.
कारण महिला म्हणजे एखादे प्रॉडक्ट म्हणून पाहिलं जाणं किंवा लाभार्थी म्हणून पाहिलं जाणं याच्या विष याच्या भोवती जर राजकारण सुरू होणार असेल या पुढच्या काळात, इनफॅक्ट ते आत्ता झालेलंच आहे, तर ती अतिशय गंभीर गोष्ट असणार आहे. कारण हे म्हणजे महिलांच्या सशक्तीकरणाच्या नावाखाली त्यांना लाभार्थी म्हणून पाहिलं जात आहे. मग का म्हणजे इन्स्टंट फूड किंवा मॅगी कुणाला आवडत नाही, तशा पद्धतीने निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यांवरती चर्चाच करायची नाही किंवा विकासाचे प्रश्न मधल्या पाच वर्षाच्या काळाकडे काळामध्ये आपण त्याच्याकडे पाहायचंच नाही. निवडणुकीच्या अगोदर जर महिलांना पाच हजार रुपये दिले, दहा हजार रुपये दिले तर निवडणूक जिंकता येत असेल तर मग विकासाच्या मुद्द्यांकडे कसं पाहिलं जाणार आहे? हा या पुढच्या काळामध्ये फक्त सत्तेत असणाऱ्या किंवा विरोधकांसाठी नाही तर सगळ्याच राजकीय पक्षांसाठी महत्त्वाचं चिंतेचं कारण असणार आहे. कारण कुणी सत्तेत असेल, कुणी विरोधात असेल, पण त्यांच्यासाठी हा या पुढच्या काळात अतिशय चिंतेची गोष्ट असेल की.
ठीक ठीक.